नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत अत्यंत शासन निर्णय दिनांक -दोन दोन सव्वीस काय आहे पाहू आपण सविस्तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक दोन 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 हजार सव्वीस रोजी वित्त विभाग मार्फत अत्यंत महत्वपूर्वक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक एक सव्वीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये राज्य शासकीय गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता सदर जोडण्यात आहे सदर दर्शविण्यात आलेल्या प्रति युनिट बचत निधीचे संचित रक्कम प्रदान करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे तसेच मंत्रालयातील सर्व विभाग तसेच मंत्रालयीन विभागांना प्रशासकीय यं, यंत्रणाखाली विभाग प्रमुख कार्यालय प्रमुखांनी दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून राजीनामा सेवानिवृत्ती अथवा सेवेत असताना मृत्यू पावलेले व इतर काही कारणाने गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या वारसांना सदर नमूद देय होणारी बचत निधीची रक्कम प्रदान करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत तसेच सदर योजना मधील संचित रकमांवर दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून दर साल दर शेकडा सात पॉइंट एक टक्के दराने व्याज राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या च्या विमा निधीमधील संचित रकमांवर दर साल दर शेकडा चार टक्के दराने कोणताही बदल झालेला नसल्याने याच दराने विमा निधी मधील संचित रकमांवर व्याजाची आग करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहेत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद